सेवा सप्ताहांतर्गत लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने नोबल हायस्कूल येथील विद्यार्थ्यांची करण्यात आली मोफत नेत्र व दंत तपासणी. लॉयन्स क्लब नांदेड यांच्या वतीने दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये सेवा सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी देखील सवा सेवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून नांदेड शहरासह आजूबाजूच्या विविध भागांमध्ये हा सप्ताह राबविला जात असून दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड शहरातील लेबर कॉलनी परिसरातील नोबल हायस्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत नेत्र व दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी जवळपास एक हजार ते बाराशे विद्यार्थ्यांची यावेळी नेत्र व दंत तपासणी करण्यात आली. लॉयन्स क्लबने आजपर्यंत ज्या ठिकाणी आवश्यकता आहे अशा ठिकाणी जाऊन जनतेची सेवा केली आहे. नोबल हायस्कूल येथील शिबिर यशस्वी करण्यासाठी लॉयन्स क्लब नांदेड टीमसह नोबल हायस्कूल येथील शिक्षक यांनी यावेळी परिश्रम घेतले. नांदेडसह आजूबाजूच्या परिसरातील कोणत्याही शाळेतील विद्यार्थ्यांची मोफत नेत्र व दंत तपासणी करायची असेल तर लॉयन्स क्लब नांदेडच्या टीमशी संपर्क साधण्याचे आवाहन अध्यक्षा डॉक्टर ज्योती जांगीड यांनी केले आहे.
आज लायंस क्लब नांदेड़ यहाँ नोबल स्कूल में आया है आई और डेंटल चेकअप के लिए. यहाँ पे करीब करीब हजार बच्चे हैं जिनका आई और डेंटल चेकअप होने वाला है. लायंस क्लब की हमेशा ये कोशिश रही है, जहाँ ज़रूरत है वहाँ पहुँचा जाए, इसलिए आज वो नोबल स्कूल में आए हैं. यहाँ पे जितने भी बच्चे हैं, उन सभी का आई और डेंटल चेकअप आज होने वाला है. करीबन हजार बच्चे जो दो शिफ्ट में आएंगे यहाँ पे. अभी फर्स्ट शिफ्ट में हम साढ़े छः सौ बच्चों को नियर अबाउट स्क्रीन करेंगे. इसके बाद आप सभी से भी अनुरोध है मेरा, अगर आप में भी किसी को लगता है कि उनको ज़रूरत है, हमें लायंस की टीम को वहाँ पहुँचना चाहिए, तो आप इमीडिएटली लायंस टीम या नंदीग्राम ट्रस्ट को कांटेक्ट कर सकते हैं आई चेकअप के लिए या डेंटल चेकअप के लिए, या और भी कोई अगर आपको हेल्प चाहिए जिसमें हम आप हेल्प कर सकते हैं आपको, उस सभी के लिए पूरी लायंस की टीम तैयार है.
लॉयन्स क्लब इंटरनॅशनलच्या निर्देशानुसार आम्हाला जे सेवा सप्ताह आम्ही आयोजित केलेला होता, त्या निमित्ताने आज Noble high school, labour colony, Nanded येथे आम्ही इथल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी दंतरोग तपासणी व नेत्र तपासणी शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आम्हाला साधारणतः एक बाराशे तेराशे विद्यार्थ्यांची तपासणी अपेक्षित आहे आणि त्यासाठी आम्ही लॉयन्स क्लबच्या माध्यमातून आमचं सेवा कार्य पूर्ण करण्याच्या निमित्ताने आम्ही इथे आलेलो आहोत. आम्हाला आम्ही आपला या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो, कोणाला लायन्स क्लबच्या ह्या सेवांची गरज असेल त्यांनी आमच्या लायन्स क्लबशी संपर्क साधावा. आम्ही त्यांना उत्तम उत्तम सर्व्हिस, सेवा देण्याचा प्रयत्न करू.
नंदीग्राम लायन्स ट्रस्ट तर्फे नांदेडमध्ये दोन नेत्र रुग्णालय चालवण्यात येतात, एक जंगमवाडी येथे आणि एक सिडको येथे. आणि हे गेल्या दहा वर्षापासून हे आम्ही उपक्रम चालवतो आणि तिथं दररोज चारशे ते पाचशे पेशंट येतात.
आणि आमचा या सेवा सप्ताहाअंतर्गत आम्ही असं ठरवलं की जे शाळेचे विद्यार्थी आहेत, ते करोना काळानंतर जे स्क्रीन टाइम त्यांचा वाढलाय, तर एम्सने एक असा कार्यक्रम दिला, All India Institute of Medical सायन्सने कार्यक्रम दिलाय की आपल्या देशात पुढच्या तीन वर्षात पंचवीस कोटी मुलं आपल्याला तपासायची आहे. त्याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही हे नांदेडला सुरू केलंय. आतापर्यंत आमचे दीड ते दोन हजार विद्यार्थी आम्ही तपासलेत आणि येणाऱ्या सहा महिन्यात कमीत कमी नांदेडचे एक लाख विद्यार्थी तपासण्याचा मानस हा लायन्स नेत्र रुग्णालयाचा आहे. आता सरवर खान यांनी जसं आवाहन केलंय की ज्या कुणी शाळे शाळेला असं वाटत असेल की त्यांचे विद्यार्थी तपासण्यात यावे, त्यांनी लायन्स क्लबशी संपर्क साधावा आणि त्या शाळेत येऊन, प्रत्यक्षात तिथं शाळेत येऊन आम्ही तपासणी करू. आणि ही तपासणी जी काही असेल ती अगदी निशुल्क आहे, याला कसल्याही प्रकारचे चार्जेस राहणार नाहीत, अशा मी लायन्स नेत्र रुग्णालय नांदेडतर्फे आवाहन करतो. धन्यवाद.
मैं मुख्याध्यापक Syed Javed, Noble Primary School, Labour Colony, Nanded. Lions Club के जानिब से जो प्रोग्राम रखा गया है बच्चों के आंखों के चेकअप का और दांतों के चेकअप का, मैं लायंस क्लब के तमाम मेंबरान का और जो यहाँ पे उपस्थित जो लोग हैं, मैं तमाम ऑफिसर्स का, डॉक्टर साहिबान का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हमारे लिए इतनी अच्छी खिदमत को अंजाम दिया।